बघता बघता दिवाळीच्या सुट्ट्यासुद्धा संपल्या. आणि तुम्हाला खरं सांगू का, माहेरची परिस्थिती ही श्रीमंतीची असो किंवा गरिबीची असो, प्रत्येक स्त्रीला ही माहेरची ओढ लागलेलीच असते. छान चार दिवस आराम करून आज मी निघाले होते नाशिकला, कारण की नाही आत्ता आपल्या कामाला लागलंच पाहिजे. आणि एक छोटंसं कारण पण होतं, ते पुढे सांगतेच मी तुम्हाला. हॅलो नमस्कार, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. घरी आल्यानंतर बॅगा असे ठेवून दिल्या आणि लगेच झाडं बघितली, कारण की दोन चार दिवसापासून सतत पाऊस चालू असल्यामुळे माझे दोन झाडं तर मरून गेले होते. खूप वाईट वाटलं, ते बाजूलाच ठेवून घरातली छान क्लिनिंग केली, मुलांना नाश्ता दिला, कारण की नाही आज घरी आजीबाबा येणार होते यात्रेहून, त्यांच्यासाठी छोटंसं welcome फंक्शनसुद्धा मला करायचं होतं. त्याच्यामुळे जमलं ते असं पटापट मी कामं करून घेतली होती, त्यामुळे मला व्हिडिओ क्लिप घ्यायलासुद्धा वेळ भेटला नव्हता. म्हणूनच म्हटलं चला welcome फंक्शनचा का होणार छोटासा आपण एक क्लिप घेतला पाहिजे, जे आपल्या लहानपणापासून आपल्यासाठी खूप कष्ट करत असतात. आज त्यांचं चार धाम आणि बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन संपूर्ण झालं होतं, त्यानिमित्तानेच त्यांचं असं स्वागत मला करायचं होतं. यात माझ्या मिस्टरांनीसुद्धा खूप मोठी मदत केली होती आणि मुलांना पण असं वेगळं काहीतरी सेलिब्रेट होत असताना ना खूपच आनंद होत होता. छान त्यांचं welcome function करून घेतलं होतं आणि मुलांना ना खूप उत्सुकता होती की आजी बाबांनी यात्रेहून आपल्यासाठी काय आणलं असेल ते बघण्यासाठी त्यांचा धडपडा चालू होता. छान त्यांचं welcome function करून घेतलं, मिस्टरांनी माळा घालून त्यांचं सा स्वागत करून घेतलं होतं. कसं असतं, आपल्यासाठी कोणी काही केलं असेल ना, आपण त्यांच्यासाठी डबलचं केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. लहानपणापासून आपले आईवडील आपल्यासाठी खूप काही करत असतात, म्हणून मग जमलं तसं मी त्यांच्यासाठी हे छोटंसं welcome function केलं होतं. मुलांनीसुद्धा छान असा आजीबाबांचा आशीर्वाद घेतला होता आणि मनातल्या मनात त्यांची उत्सुकता वाढत होती की चला आत्ता आजीबाबा बॅग अनपॅक करतील आणि आपल्याला दाखवतील की त्यांच्यासाठी काय काय आणलं असेल. आणि खरं म्हणायला गेलं ना, हे करण्याच्या मागे एकच उद्देश होता की ह्याच सर्व आपल्याला आठवणी असतात. म्हणजे कसं, जे मोमेंट आपण कॅप्चर केलेलं असतं ना, तीच पुढे आपल्याला आठवण म्हणून राहते. दिवस कसा गेला बिलकुलसुद्धा कळलं नाही. आई वडील आले होते भेटायला, अर्धा एक तास ते बसले, छान चहा पाणी घेतला, मुलांना त्यांचे गिफ्ट दिले आणि त्याच्यानंतर ते परत निघाले होते मालेगावला जायला. संध्याकाळी काहीच खायची इच्छा नसल्यामुळे छान असा खिचडीचा बेत केला आणि त्याच्यासोबत छान असा गोड रवा केला होता. बऱ्याच वेळा जेव्हा भूक नसते ना, त्यावेळेस मी हेच आयटम करत असते आणि आदल्या दिवशी ठेवून दिलेली बॅग आज मी अनपॅक करायला घेतली होती. कारण कसं असतं, एकदा ह्या बॅगेकडे दुर्लक्ष झालं तर ती आठवडाभर तशीच पडून राहते, माझी तरी स्वतः राहते, म्हणून मी ह्या कामांचा कंटाळा करत नाही. आणि ह्या ज्या वाट्या होत्या ना, ह्या मिस्टरांना मिळालेल्या होत्या भाऊबीजीला. कसं असतं, भाऊबीजीला नारळ आणि करदोडा दिला जातो, पण त्यांच्या बहिणींचं म्हणणं असतं की छान एखादी वस्तू दिली म्हणजे ती आठवण राहते. आणि खरंच ही कन्सेप्ट मलासुद्धा आवडली. छान त्यांनी अशा वाट्या दिल्या होत्या आणि करदोडा दिला होता. जवळजवळ दोन चार वर्ष झाली असेल की ते नारळाच्या ठिकाणी असे छान वाट्या देतात. आणि कसं असतं, नारळ एवढे सारे गोळा झाल्यावर त्याचा आपण जास्तीत जास्त बर्फी करू शकतो किंवा एक दोन त्याचे आयटम करू शकतो आणि ते सुद्धा लगेच खराब होतात. त्याच्यापेक्षा ही अशी काही वस्तू दिली ना ती ती छान आठवण म्हणून सुद्धा राहते आणि उपयोगात सुद्धा येते. म्हणजे जेव्हा कधी आपण ती वस्तू वापरतो त्यावेळेस आपल्याला त्या व्यक्तीची आपोआप आठवण येते. ही त्यामागची कन्सेप्ट असावी असं मला तरी वाटतं आणि मला ती प्रचंड प्रमाणात आवडते. तुमची diwali कशी साजरी झाली नक्कीच सांगा. आणि प्रत्येकाच्या घरात आता हाच पसारा आवरण्याचं काम चालू असेल असं मला तरी वाटतं. छान प्रत्येक कपड्यांच्या घड्या केल्या होत्या. आता हे कपडे मला काही वॉश करायचे नव्हते, कारण मी गावून निघताना छान कपडे वॉश करून घेतलेले होते आणि आता फक्त ते पॅक करायचे, म्हणजे घड्या घालायच्या आणि काही कपड्यांना प्रेस करायचे आणि तसेच कपाटात ठेवायचे होते मला. आणि हे काम ना मी मुलं शाळेत गेल्यानंतरच करत होते, कारण की ते मस्त असं निवांत शांततेत हे काम छान होतं. चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इथेच थांबू. तोपर्यंत बाय.